आज आपण अ, टेंभुर्णी येथे आलेलो आहोत आणि अ, संत येशूबाबा चांदणे महाराज देवस्थान या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे गावकरी मंडळी आहेत आणि आमचे आमच्यासोबत गावचे ज्येष्ठ नागरिक आहेत, सरपंच साहेब आहेत, जयभीम साहेब, ते आपल्याला बोलतील.
सरपंच, हे संत येशूबाबा महाराज आहेत, यांची परंपरा ऐतिहासिक काय आहे?
काय नाही, त्यांचे तिकडे समान होतं पलीकडे.
जे काही टेंभुर्णी महाराष्ट्रामधलं पहिलं तीर्थक्षेत्र बौद्धांचं आहे, परंतु इतिहासाच्या काळामध्ये जे काही आज होतं त्या वावरणामध्ये या यशवंत बाबा महाराजांचं योगदान काय आहे या गावासाठी?
फक्त बाबा महाराज पंधराचे भक्त होते. तर ते नंतर त्याचे ते शिळ झाले आणि शिळेचे रामभाऊ आले आणि त्यानं म्हणजे की आपली एक वारी राहिली आपली टेंभूर जायची पंढरपूरला. तर ती मग म्हणली आपल्याला जायचे आता, कशा कोण बसणार आहे वारीमध्ये मग याच्या माझ्या जागेवर. तर त्याचा भाऊ मग दुसरा माणूस कोणीच बसणार. दत्तूबा त्याचे भाऊ बंधू होते, त्याचे बंधू बसले त्या जागी आणि संत बाबा वर निघाले. आणि नंतर मग वाऱ्या केल्या संत बाबांनी पंढरीच्या बारा बारा वर्ष वाऱ्या केल्या. नंतर मग समाधी तर डबल घेतली.
बरं, हा एवढा इथं जनसमुदाय जमतो, इथं या गावाच्या योगदान या जनसमुदायासाठी काय असतं?
काय नाही, प्रबोधन करण्यासाठी लोक आपले येणारे पावले मंडळी याच्यासाठी आपण कसं करायचं काय करायचं नियोजन तर लागलं केलेलं आहे.
म्हणजे बुद्धाचा आणि चांदणे बाबाचा काही संबंध होता का?
कशाचा
बुद्धाचा आणि चांदणे बाबाचा
संबंध काय नाही त्याचा, ते पंढरपूरचे वारकरी होते ते.
असं आहे का? मग तुम्ही विहार हे विहार टाईप का लुक दिलेला आहे ह्या मंदिराला?
हे व्यवहार ते ते यशवंत बाबासाहेब व्यवहार
हे यशवंत बाबा म्हणजे खानदानी हे चांदण्याच्या परंपरेमध्ये आलेले आहेत आणि तो चांदणे हा परंपरा म्हणजे कुळातले जन्मलेले, चांदण्याच्या कुळात जन्मलेले, म्हणून त्या कुळामध्ये एक मागासवर्गीयाचा माणूस,
चांदणे कंपनीचे.
हा.
तो मागासवर्गीयाचा माणूस असून त्यांनी जवळपास वाऱ्या पंढरपूरच्या वाऱ्या करून
हम्म.
स्वतः शिव झाले. आणि शिव होऊन आता ते अगोदर अगोदरच्या काळामध्ये महार होते आणि महार जा महार जात होती अगोदर तुच्छ समजायची, परंतु त्या जातीमध्ये धर्माच्या म्हणजे नंतर बुद्ध धर्म आला छ एकोणीसशे छप्पनला एकोणीसशे छप्पनला बुद्ध धर्म आला, त्याच्या अगोदर हिंदू धर्म होता. परंतु मागासवर्गीयाचा माणूस त्या संतांच्या भूमीमध्ये वाऱ्या करत असताना वाऱ्या करीत करीत त्यांचे त्यांनी वाऱ्या करून त्यामध्ये बारा वर्ष नंतर शिव होऊन बारा वर्ष वाऱ्या केल्या. बारा वर्ष वाऱ्या केल्यानंतर पुन्हा तो म्हणजे जी समाधी.
आता ती आहे ती जी समाज आहे आणि त्या जी समाधीला या गावातून पारंपरिक वर्षानंतर दर वर्षाला इथं जवळपास तीन भंडारे होतात. म्हणजे ज्या दिवशी पूजा असती त्या दिवशी एक भंडारा असतो, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पालखी असते, त्या पालखीच्या दिवशी सुद्धा भंडारा असतो. असे जवळपास तीन भंडारे या गावामध्ये होतात. आणि याच्या म्हणजे अन्नदान या गावामध्ये भरपूर होते आणि पाहुणे जवळपास जिल्ह्यातून, या जिल्ह्यातून नाही तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधून या टेंभुर्णी या ठिकाणी येतात.
या या यात्रेमध्ये बौद्ध बांधवच येतात का अजून कोणत्या समाजाचे लोक येतात?
या या यात्रेमध्ये सगळे हिंदू धर्मीय लोक येतात, अनेक धर्माचे, सर्व काही इथं जात नाही बेत नाही काय नाही, अनेक धर्माचे लोक येतात आणि अनेक धर्माचे लोक येऊन त्यांच्या कोणी साखरदान करताय, कोणी अन्नदान करताय, कोणी भंडारे करताय, वेगवेगळ्या माध्यमातून इथं जेवणं होतात, समाज परिवर्तन होतं. इथं जातीचा काही संबंध नाही. आणि मग त्याच्यानंतर आपली ज्यावेळेस मागासवर्गीय सुधारणा झाली, सुधारणा झाल्यानंतर तो आमचा मागासवर्गाचाच एक हिंदू माणूस होता, त्यांनी पंढरपूरच्या वाऱ्या करीत करीत इथं आला. मग आमच्या म्हणजे आम्ही मग नंतर आम्ही ते बाबासाहेबांची जाण्यास सुरुवात केली, भगवान बुद्धाची फोटो लावले. त्याच्यानंतर मग आता आमचं परिवर्तन झालं. कारण अगोदर आम्ही अगोदरचे तर हिंदूच होतो, परंतु याच्यानंतर आम्ही परिवर्तन झालं. आम्ही आम्ही बुद्ध धर्म एकोणीसशे छप्पनला आम्हाला बाबासाहेबांनी दीक्षा दिली आणि दीक्षा दिल्यानंतर आम्ही बुद्ध धर्म, बुद्धाचं अख्ख्या महाराष्ट्रात कुठंच ही यात्रा नाही, जवळपास अख्ख्या महाराष्ट्रात बुद्धाची यात्रा कुठंच नाही आहे. तर पण नागपूरला दीक्षा म्हणजे दीक्षाभूमीची आणि चैत्यभूमीची मुंबईला, आणि महाराष्ट्रात जे बुद्धाची जर यात्रा असेल तर फक्त टेंभुर्णी या ठिकाणी आहे.